आज मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बनवून पैसे कमवायच्या बेस्ट पाच ॲप्लिकेशन सांगणार आहे. या ॲप्लिकेशनच्या मदतीने तुम्ही घरी बसल्या बसल्या वीस ते पंचवीस हजार रुपये महिना सरळ सरळ कमवू शकता. पाच नंबरचे जे ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे इंस्टाग्राम. या ॲप्लिकेशनवर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवून पैसे कमवू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कंटेंट मात्र तुमचा स्वतःचाच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला प्रोफेशनल अकाउंट बनवावं लागेल. आणि जर तुम्हाला माहीत नसलं प्रोफेशनल अकाउंट कसं बनवायचं तर तुम्ही यूट्यूबवर जाऊन सर्च करा की प्रोफेशनल अकाउंट कसं बनवायचं. त्यानंतर तुम्हाला भरपूर व्हिडिओ ओपन होतील, त्यापैकी कोणताही व्हिडिओ बघून तुम्ही प्रोफेशनल अकाउंट बनवून घ्या. चार नंबरवर जे ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे मोज लाईट. सिम्पल तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि तुम्हाला मोज लाईट ॲप डाउनलोड करून घ्यायची आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्ही मोबाईल नंबरने साइन इन करून घ्या. साइन इन केल्यानंतर तुम्ही एडिट प्रोफाईलमध्ये जा आणि नाव आणि फोटो बरोबर अपडेट करून घ्या. लक्षात ठेवा, साइन इन झाल्याच्या नंतर तुम्हाला पहिला व्हिडिओ जे आहे ते मोज लाईट ॲपच्याच कॅमेऱ्याने बनवायचा आहे. दुसरे व्हिडिओ कोणत्याही कॅमेऱ्याने बनवले तरी चालतील. आणि जेव्हा तुमचे पाच व्हिडिओ होतील तेव्हा तुम्हाला मोज एम एफ सीमध्ये फॉर्म भरावा लागेल. आणि जर तुम्हाला कळालं नाही की मोज एम एफ सी म्हणजे काय असतं ते तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तर तुम्हाला भरपूर व्हिडिओ बघायला मिळतील. तिसऱ्या नंबरची जी ॲप्लिकेशन आहे तिचं नाव आहे मोज. मोज आणि मोज लाईट ॲप्लिकेशन दोन्ही एकाच मालकाचे आहेत. जर तुम्ही मोज लाईटवर व्हिडिओ बनवत असाल तर मोजवर व्हिडिओ बनवू नका. मोज लाईट आणि मोजची सायनिंग करण्याची प्रोसेस एकच आहे, तर तुम्ही अशीच करू शकता. आणि दोन नंबरची जे ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे फेसबुक. फेसबुक पेज बनवून तुम्ही फेसबुकवर पैसे कमवू शकता. सिंपल तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कंटेंटवर रील्स बनवायचे आहेत आणि फेसबुकवर अपलोड करायचे आहेत. जेव्हा तुमच्या फेसबुक पेजला पाच हजार फॉलोअर्स होतील आणि दहा हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट होईल तेव्हा तुमचं पेमेंट चालू होईल. आणि सर्वात एक नंबरची जी ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे यूट्यूब. याला आपण एक नंबरवर का आणलेलं आहे, कारण यूट्यूब जे आहे हे आपल्याला लाईफ टाईम पैसे देतो. त्यासाठी मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे माझ्या चॅनलचा. वाय टी स्टुडिओ मी तुम्हाला ओपन करून दाखवत आहे की चालू महिन्याचे माझ्या शॉर्ट व्हिडिओवर किती डॉलर बनलेले आहेत. तुमच्या समोरच आहे, तुम्ही पाहू शकता की एकशे चौऱ्याहत्तर डॉलर माझे शॉर्ट व्हिडिओनच बनलेले आहेत. जर तुम्ही या डॉलरला इंडियन पैशामध्ये कन्वर्ट केलं तर याचे चौदा हजार चारशे चाळीस रुपये होतात. आणखी महिना व्हायला दोन चार दिवस बाकी आहेत तर ते दोनशे डॉलरपर्यंत नक्कीच जातो. आणि दोनशे डॉलरला आपण इंडियन पैशामध्ये कन्वर्ट केलं तर याचे पैसे सोळा हजार सहाशे रुपये होतात. तुम्ही पाहू शकतात या महिन्यामध्ये माझे तीनशे चार डॉलर बनलेले आहेत आणि पूर्ण महिना संपायला आणखीन चार पाच दिवस बाकी आहेत. तीनशे पन्नास किंवा तीनशे साठपर्यंत तो नक्कीच जातो. आणि तीनशे साठ डॉलरला जर आपण इंडियन पैशामध्ये कन्वर्ट केलं तर याचे पैसे एकोणतीस हजार आठशे साठ रुपये होतात. सांगायचं म्हणजे मला एका महिन्यात तीस हजार रुपये यूट्यूबकडून भेटतात. यासाठी आपण यूट्यूबला एक नंबरवर आणलेला आहे. जर तुम्हाला पण रील्स व्हिडिओ बनवून पैसे कमवायचे असले तर एकदा नक्कीच ट्राय करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.